yawal येथील नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीत नामनिर्देशन पत्र माघार घेण्याच्या दुसऱ्या दिवशी सहा उमेदवारांनी माघार घेतली आहे. यात काही उमेदवारांचे दोन अर्ज होते. आता नगरसेवक पदाच्या 89 उमेदवारांचे 95 अर्ज शिल्लक आहेत. दरम्यान शुक्रवारी दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज माघारीची शेवटची मुदत असून या मुदतीत अर्ज माघारी झाल्यानंतर निवडणूक लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे. दरम्यान 2 दिवसात 7 उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आल्याची माहिती अधिकृतरित्या गुरुवार दिनांक 20 november रोजी सायंकाळी 5 वाजता प्रशासनाकडून देण्यात आली. yawal शहरातील तरुण आणि तरुणींना नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील faijpur रोडावर असलेल्या SMB मार्टमध्ये सेल्स गर्ल, सेल्समन आणि कॅश काउंटर ऑपरेटरची आवश्यकता आहे. आकर्षक पगारावर या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळू शकते. तेव्हा नोकरीसाठी आजच संपर्क साधा. SMB Mart, Faijpur road, Yawal. Yawal येथील नगर परिषद निवडणुकीकरिता दाखल नामनिर्देशन पत्रांची माघारीची मुदत शुक्रवार दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. तर गेल्या 2 दिवसात 7 उमेदवारांनी माघार घेतली आहे. येथे बुधवारी 1 तर गुरुवारी 6 उमेदवारांनी अर्ज मागे घेतले आहे. यात एकूण 91 नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे आता 102 अर्ज होते. त्यापैकी एकच अर्ज असलेल्या 2 उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. तर 5 उमेदवारांनी राजकीय पक्षाकडील उमेदवारी कायम ठेवत आपले अपक्ष अर्ज मागे घेतले आहे. आता नगराध्यक्ष पदाकरिता 6 अर्ज तर नगरसेवक पदाकरिता 89 उमेदवारांचे 95 अर्ज शिल्लक आहे. माघारीकरिता शुक्रवार दिनांक 21 november रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत आहे. तेव्हा मुदतीत माघारीकरिता नगर परिषद कार्यालयात अर्ज स्वीकारले जातील अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अतुल गांगुर्डे यांनी दिली आहे. तेव्हा आता शुक्रवार दिनांक 21 november रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत किती उमेदवार माघार घेतात व माघारीनंतर लढत कशी राहील याचे चित्र स्पष्ट होणार आहे.